जरा नामदार नुसतं नागा मुंगसाचं वैर असतंय. त्यानं पूर्व म्हणलं की यानं पश्चिम म्हणायचं, त्यानं दक्षिण म्हणलं की यानं उत्तर म्हणायचं. मी स्वाभिमानानं सांगतो की आज मी समाधानी आहे. ह्यांच्या जागी जर असले बाजार बुनगे असते तर तवा सुरत मार्गे पालती पडले असते गुवाहाटीला. ही बहादर आमदार तुमचा आहे, प्रामाणिक आहे, गरीब आहे, गरीब आहे पण प्रामाणिक आहे. शब्दाला, नीतिमत्तेला, उद्धव ठाकरे साहेबांच्या विश्वासाला, तुम्ही टाकलेल्या मताला कुठेही बेमानी करायचं त्या माणसाला शिवलं नाही. अरे पन्नास खोक्यावर तर लात मारली, मंत्रीपदावर लात मारली, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी स्वतः साक्षीदार आहे. कुणाचा फोन आलता सांगू का तुम्हाला? फडणवीसांचा फोन आलता, म्हणले ओमराजे तुमची अडचण आहे. त्यांना काय अडचण आहे? म्हणलं माझ्या बाजूलाच बसतेत, बोला म्हणलं तुम्ही त्यांना. फोन दिला मला पहिल्यांदा, त्यांना म्हणले तुम्ही कैलासजी आपल्याकडे राज्यमंत्री करतो. दादा म्हणले मी आहे तिथं बरं आहे साहेब, तुमचा फोन केला, तुम्ही फोन केल्याबद्दल आभार आहे, पण मी आहे तिथं बरं आहे. पुन्हा अजून दहा मिनिटांना फोन आला, म्हणले कॅबिनेट मंत्री करतो. ही पुन्हा गडी पिसाळला, म्हणला साहेब तुम्ही मुख्यमंत्री केलं तरी मला डाग लावून घ्यायचा नाही, मला हाय इथं राहू द्या म्हणले. ही स्वतःच आहे ना, कुणाच्या सांगा वांगीवर आणि कशावर बोलायचं, आपलं काय कर्तृत्व आहे. बरं एक माणूस चुकीचा असेल, नरेरेताई बी चुकीच्याच, होय, दयानंद गायकवाड बी चुकीचाच आणि ओमराजे बी चुकीचाच का? एक माणसाबरोबर तुमचं जमलं नाही तर समजू शकतो. होय बाबा, कुणाचं जमलं ह्या पृथ्वीतलावर तुमचं जमलंय कुणाबरोबर तेवढं तरी सांगा आधी. आणि मला अजिबात काळजी नाही, त्यांच्या कार्यकर्तृत्वावरच लोक मतदान टाकणार आहेत. ह्याच जिल्हा परिषद गटातून आपण दोनदा उभा राहिलो, दोनदा लोकांनी आपल्याला धूळ चारली असेल तर आपलं काम कुठं चुकतंय ह्याचं आत्मपरीक्षण आपण स्वतः केलं पाहिजे आणि आपल्यात सुधारणा केली पाहिजे. सुधारणा करायची नाही, लोकांच्या नावानं पुन्हा चालू करायचं, संध्याकाळी बॉयलर पेटवायचं सातच्या पडून आणि चालू करायचं, ह्याला शिवाय दे त्याला शिवाय दे, कश पाहिजे. आणि ह्या पद्धतीचं राजकारण कळंब तालुका कधीच मान्य करत नाही. आज मी अगदी ठामपणे सांगतो, मी आमदार होतो, मी विरोधी पक्षाचा आमदार होतो. आज कैलासदादांनी अडीच वर्षात महाविकास आघाडीचं सरकार असताना जेवढा निधी कळंब तालुक्यातल्या प्रत्येक गावात दिलाय, मी खात्रीनं सांगतो की कुठल्याही आमदारानं तुम्हाला तेवढा निधी कुठल्याही एका टर्ममध्ये दिलेला नाही. अगदी नियोजनबद्ध आहे. बरं, त्यांच्याकडे बघत असताना, त्यांच्याकडे बोलत असताना कुठं उर्मटपणा दिसतंय तुम्हाला? हा, बरं चोवीस तास उपलब्ध आहे. त्यांचा काय कारखाना बी नाही कुठला, कुठली शैक्षणिक संस्था बी नाही की ती बघितल्याच्या आणि कुणाच्या उकाड्या पाकाड्या बी काढीत बसायचं नाही. चोवीस तास तुमच्यासाठी वेळ आहे, चोवीस तास तुमच्यासाठी काम करतेत. मग तुमच्यासाठी काम करणारा, तुमच्यासाठी झटणारा, तुमच्यासाठी राबणारा, मला वाटतंय असा आमदार पाहिजे का रात्री निस्त्या उकाड्या पाकाड्या. तू गेला बालाजी, काका आले की काकापाशी तुझ्या नावानं चालू करायचं, काका गेले दस साहेब आले की तुमच्यापाशी काकाच्या नावानं चालू करायचं, दस साहेब गेले आणि पांडुतात्या आले पांडुतात्याच्या पाशी दस साहेबाच्या नावानं चालू. बरं कसं असतंय, कधी ना कधी पांडुतात्या, दस साहेब, काका आणि बालाजी एकत्र बसतेत आणि चर्चा होती ना कोण काय म्हणतंय ती, मग तेव्हा सगळं उघडं पडतंय. त्याच्यामुळं लय चर्चा करावी, लय काय बोलावं, लय काय भाषण करावं अशी परिस्थिती नाही. पण ज्या पद्धतीचं खालच्या पातळीला जाऊन टीका केली तुम्ही करता, ज्या पद्धतीनं तुम्ही बोलता, मला वाटतं ते मात्र चुकीचं आहे. आज आम्हाला मला सांगायचंय कैलास दादा, आपण मार्केट कमिटीच्या आमच्या पोटात जर काळं असतं, त्यांना जर दाबायचं असतं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती केलं असतं का आपाला आम्ही दाबायचं असतं तर? अरे कुणाच्या हातात दबल्यानं माणूस दबत नसते आणि कुणाच्या वाढवल्यानं वाढत नसते. स्वतःचं कर्तृत्वच लागतंय, स्वतःचं कर्तृत्वच आपल्याला वर नेते, स्वतःचं कर्तृत्वच खाली घालतंय. उगाच सारखं आम्हाला तुनायला चालू होतं, आईला चानस गेला, सारखंच होतं, आईला चानस गेला. आता तवा मीन कैलास पाटील होता त्यांना सांगायला सावंत साहेबाला, आता कोण होतं? आता आम्ही होताव का? आम्ही नव्हताव ना आता. आणि माझी विनंती आहे, आम्ही शांत आहेत, शांत राहू द्या. तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या फायद्यासाठी काय करायचं, कुठं करायचं, कशा पद्धतीनं करायचं, ही तुमचा तुमचा प्रश्न आहे. पण आमच्यावर बोट ठेवून आम्हाला काहीतरी वेडवाकडं बोलून ह्या भानगडी करू नका, इतकीच आमची तुम्हाला विनंती आहे. आणि आम्ही फुकट मान कुणालाही देत नाहीत, कुणालाच देत नाहीत. आम्ही प्रेमानं, मानानं, सन्मानानं वागवणारी माणसं आहेत, कुठेही असू द्या. आजपर्यंत दोन हजार नऊच्या नंतर आजपर्यंत इथपर्यंत राजकारणात पोहोचलोय. बांधवांनो, तुमच्या बरोबर जर वाईट वागलो असतो, तुमच्या बरोबर जर उर्मटपणानं वागलो असतो, तुमच्या बरोबर जर माज आल्यासारखा वागलो असतो, तर ओमराजे इथपर्यंत कधीच पोहोचू शकला नसता. मला अभिमान आहे की एवढ्या संकटाच्या संघर्षाच्या काळात साक्षात देशाचे पंतप्रधान माझ्या विरोधात असताना, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री विरोधात असताना, पैशाचा पाऊस पडलेला असताना, सहा पैकी पाच आमदार विरोधात असताना, ह्याच मायबाप जनतेनं माझ्या कामावर मला तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मताने लोकसभेत पाठवायचं काम केले. आता का मी सर्टिफिकेट घेऊ का माझ्या कामाबद्दल कुणाकडून? लोकांनी आता सहा महिन्यापूर्वी लावलाय की कुणाला गुलाल लावायचं त्याला गुलाल लावलाय, आणि ज्याला बुका लावायचं त्याला बुका लावलाय. ती माणसं इथे येऊन सांगायला लागली ती, अरे तुम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष होता ना मंत्री संत्री, काय अवस्था आहे आपल्या जिल्ह्याची? तुमच्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या काळात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा जिल्हा कोणचा? Dharashiv. दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीनचा जिल्हा कोणचा? Dharashiv. अरे जी लातूर तुमच्या तालुका होता तिथला लातूर लांब पुढे गेला आणि तुम्ही कुठं आहेत? आणि त्या माणसाने येऊन इथं सांगायचं एवढंच करून थांबायचं नाही, अजून विकास करायचा. मी ऐकलं होतं आपण ऊस फोडत असताना त्या टोळीला देता का नाही पैसे?
होय, पूजा करताना टोळी मागते बा, कोण बकर मागते, कोण पाच हजार मागते, कोण दहा हजार मागते. पण मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रातला पहिला कारखाना असेल ज्या कारखान्यानं दहा दहा हजार रुपयाचा निवत कारखानदाराला दिलाय आधी. लक्षात आहे का नाही? दहा दहा हजार रुपये कपात करून घेतलेले. श्रीमंती सांगण्यावर आणि दिसण्यावर कळत नसती. चार कोटीच्या गाडीत फिरलं म्हणजे लय मोठं होत नसतंय. तुमची मानसिकता दाखवती. अरे ज्याचा दहा टन, वीस टन, पन्नास टन ऊस आलाय त्याचे सुद्धा दहा हजार रुपये जर कापून घ्यायची तुमची मानसिकता असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मनानं किती दरिद्री आहेत ही त्या ठिकाणी दिसत असते. तुम्ही लय भाषण करायचं कारण नाही. हा, उगं बोलायचं काहीतरी. हा, काकाचं तर का नाही घ्या गेले तुम्हाला ती काय झालं ती गा जाऊ द्या काका, माझं भाषण तिसरीकडे जायचं. तुम्हाला एक उदाहरण सांगतो राणा पाटलाचं. आत्ताच संत गोरोबा काकाच्या मंदिराचा विकास करायला चालू आहे. राणा पाटील नावाच्या एका शेतकऱ्याची दीडशे एकर जमीन काकाच्या मंदिराच्या बाजूला आहे. किती? गरीब शेतकऱ्याची बरं का. राणा पाटील गरीब शेतकरी आहेत. आणि दुसरा एक श्रीमंत शेतकरी आहेत ज्याला आठ पोर आहेत. त्या आठ पोरात मिळून साडेपाच एकर जमीन पुढं आहे. पण ही साडेपाच एकरवाला आणि आठ पोरवाला शेतकरी श्रीमंत आहे. गरीब कोण आहे? राणा पाटील. अरे ज्या गोरोबा काकाच्या आशीर्वादानं आपण चाळीस वर्ष मंत्री राहिलो, त्या गोरोबा काकाच्या डोक्यावरची पत्र आपला बापन आपण मंत्री असताना काढणं झालं नाही. ती पत्र सुद्धा मधुकरराव चव्हाण साहेब मंत्री झाल्यावर त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच मंदिराचा विकास करायचा आहे. मला सांगा, ओमराजाचा जन्म तेरमध्ये असता आणि दीडशे एकर जमीन जर मंदिराच्या बाजूला असती आणि काकाच्या मंदिराच्या विकासासाठी जर दीड एकर जमीन लागत असती तर ओमराजेनं दीड एकर नाही, मी सांगतो दीडशेच्या दीडशे एकर जमीन दानपत्र करून दिली असती, का तर काकाच्या आशीर्वादानं झाले म्हणून. ही गबाळ सांगतो तुम्हाला, दीड एकर जमीन दीडशे एकर मधली लागायची आणि कुणाचं अधिग्रहण करा म्हणतंय? त्या साडेपाच एकरवाल्या श्रीमंत शेतकऱ्याचं. त्याचंही बरोबर आहे की ते आमदार आहे, त्याच्या पक्षाचं सरकार आहे, त्यामुळे त्या अधिकाराचा वापर राणा पाटील करणारच. आणि काकाच्या मंदिरासाठी आपली जमीन जावी एवढी पुण्य त्या का बापल्या काच्यात नाही, त्याच्यामुळे त्यांची जमीन जाणारच नाही. आणि महत्वाचं हे आहे, दीडशे एकर मधली जर दीड एकर जमीन गेली तर राणा पाटील रस्त्यावर येतील. पुन्हा रात्रीची भाकर कुठं खायची, मल्हारनं जेवायचं कुठं, किती मोठा प्रश्न आहे ती. हा, मोठा प्रश्न आहे. दीडशे एकर मधली दीड एकर गेल्यावर मग फार कठीण होईल ना यांचं. हा, पुन्हा ही चार कोटीची गाडी घेऊन कुठे हिंडायचं, ते डिझेल कुठून वाचायचं? ती दीड एकर गेल्यावर ही उपाशी मरतील शेतकरी. म्हणून सरकारचं बी बरोबर आहे, प्रशासनाचं बरोबर आहे आणि राणा पाटलाचं बरोबर आहे की दीडशे एकरवाल्याची दीड एकर जमीन घ्यायची नाही, साडेपाच एकरवाल्याचं मात्र सक्तीचं भूसंपादन करायचं. ही मी नुसतं तोंडावर बोलतोय असं नाही, हे जे कागदपत्र आहे ह्याचं पत्र सुद्धा द्यायची मला तयारी आहे तुम्हाला. राणा पाटलानं स्वतः पत्र दिलंय की जर सहमतीनं दीड एकर जमीन देत नसल तर सक्तीनं भूसंपादन करा.
असं काम केल्यामुळं ज्या गावात तुमचा तेरगावात जन्म झाला ती तेरगाव सुद्धा तुमच्या पत्नी माझ्या विरोधात उमेदवार होत्या अर्चनाताई, ती तेरगाव सुद्धा तुमचं चारशे चोवीस मतांना ओमराजेला प्लस होत असेल तर तुमचं काम नाही का? पाटील गावाकडे बघा, तुमच्या सुद्धा गावात जर इटकूरमध्ये एखादा ग्रामपंचायतचा सदस्य उभा टाकला निवडणुकीला, त्याचं बायको बी ऐकत नाही आणि भावाबरोबर रोज भांडणं इथं, ती जर उमेदवार आला तर तुम्ही काय म्हणता, अरे आज भेटायला का घर सांभाळा आधी पुन्हा ये इथं. मग तसंच आपण ज्या गावात, आता मी गोवर्धनवाडीत राहतो, गोवर्धनवाडीत लय मतं नाही, ती अकराशे छप्पन मतं होती ती, पण नऊशे सत्याऐंशी मताच्या खाली ओमराजेला कधीच मत पडलं नाही गावातलं. अकराशे छप्पन पैकी नऊशे सत्याऐंशी का? कारण गावातल्याला माहिती असतं ही कोणच्या वानाचं गबाळ आहे. तसंच तेरवाल्याला बी लक्षात आलं ही कोणच्या वानाचं गबाळ आहे. त्याच्यामुळे ती गावानं नाकारलंय ते आता तालुक्यानं स्वीकारायचं का? आणि त्यांच्या सांगण्यावर तुम्हाला सांगतो दादा, लोकसभेला अर्चनाताई तीन लाख एकोणतीस हजार मतानं त्या ठिकाणी पराभूत झाल्या म्हणून वाचले, नाहीतर इथं मल्लू पाटीलच होते तुमच्या नशिबाला. खरं सांगतो मी, का लबाड सांगत नाही. अर्चनाताई तीन लाख एकोणतीस हजार मतांना थोडं घासून जर पडल्या असत्या तर तुमच्या नशिबाला इथं कोण होतं? अरे आमदारकी द्यायला आमदारकीसाठी मत मोठं लागतंय म्हणाव, असं बारक्या बुद्धीनं आणि आकूड बुद्धीनं माणूस कधी मोठा होत नसतं. त्यासाठी मन सुद्धा सागरासारखं विशाल असावं लागतंय, तरच माणसाची प्रगती होत असती आणि तरच माणूस पुढे जात असतंय. त्याच्यामुळं बांधवानो, फार काही भाषण करावं, फार काही सांगावं अशी काही परिस्थिती नाही. तुम्हाला दोन्ही उमेदवार समोर आहेत, कैलासदादा बी तुमच्या समोर आहेत, त्यांचं तर काय ह्यांच्यापेक्षा जास्त अनुभव तुम्हाला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगावं ही काय आवश्यकता नाही, फक्त सदसद विवेक बुद्धीनं तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. हा, आमच्याकडे आता पैसे नाहीत, पैसे नाहीतच तर काय, नाहीतर पन्नास खोकी घेतली असते तर काय, त्याच्यापेक्षा भारी यंत्रणा लावली असती की अजून निश्चित तरंगत आली असती. हा सांगतो ना, लावली असती ना, किती करता येते. आता बाबानो, माझी एवढीच विनंती आहे की दोन्ही उमेदवारातला फरक बघा. आज मला आवर्जून सांगायचंय की आम्ही काय काय केलं. धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कैलासदादा आमदार असताना मी खासदार असताना अडीच वर्षामधले दोन वर्ष आपले कोरोनात गेले, फक्त सहा महिन्यात आम्ही धाराशिवचं मेडिकल कॉलेज मंजूर करून दाखवलं आणि आज तिथून डॉक्टर झालेली लेकरं बाहेर पडतात. ह्या वर्षात तुमचे मांजरा नदीवरचे बरचे हे बघितले का बंधारे कोल्हापूर पद्धतीचे, आणि धनेगाव डॅमच्या खालचं बघितलं का तुम्ही कधी? तिथं काय बंधारे आहेत का आपल्यासारखे? काय का? कारण डॉक्टर पाटलापेक्षा कुणाला जास्त कळतंय.
होय, विलासराव देशमुख साहेबाला कळत नव्हतं, डॉक्टर पाटील म्हणून कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आपल्या नशिबाला. आणि बॅरेजेस कुठं? अरे दृष्टी लागती. तुमच्या माहितीसाठी धनेगाव धरणात जेवढं पाणी साठतंय त्याच्या साठ टक्के पाणी विलासराव देशमुख साहेबांनी पुढच्या बॅरेजेसमध्ये साठवून तिथल्या शेतकऱ्याचं कल्याण करायचं काम केलं. हीच धागा पकडून कैलास दादा आमदार असताना त्यांनी सगळ्या हिथून मांजरा नदीवर जेवढे केटीवेर आहेत त्या प्रत्येक केटीवरचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करायचं म्हणून एस्टिमेट तयार केलं. खरं आमचे जर सुरत मार्गे गुवाहाटीला पालटे पडले नसते ना, तर जसा लातूर तालुका सुजलाम सुफलाम झालाय त्याच पद्धतीनं मांजरा नदीवर बॅरेजेस झाले असते आणि तुमच्या लोकांचं कल्याण झालं असतं. बांधवानो, फक्त गद्दारी आम्हाला करायची नव्हती, डाग आम्हाला लावून घ्यायचा नव्हता. आम्हाला आज तुम्हाला सांगतो, इथं येऊन स्वाभिमानानं का भाषण करू शकतो? का तर आम्ही त्या डाग लावून घेतला नाही. नाहीतर ही काळा शर्ट घातलेलं शेंबडं पोरग सुद्धा म्हणलं असतं, ए काय भाषण करतो र खोक्यावाल्या, काय तोंड होतं मला बोलायला, काय उत्तर होतं मला सांगायला, गपगुमान मान खाली घालून जावं लागलं असतं. बांधवानो, स्वाभिमानानं राहिलोय, पण एवढं मात्र सांगतो, उद्याच्या तेवीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकारच येणार आहे आणि ते आल्याच्या नंतर सगळ्याच्या सगळ्या बॅरेजेसचं रूपांतर, कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करणार आहेत. आणि तुम्हाला खात्रीनं सांगतो की खरंच विकास काय असतो, काय पद्धतीनं त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे, लोकांची उन्नती कशी झाली पाहिजे, ह्याच्यासाठी झटणारं नेतृत्व मला वाटतं कैलास दादाच्या रूपानं त्या ठिकाणी आपल्याला भेटलेलं आहे. आणि दादा शंभर टक्के मला वाटतंय ह्या पद्धतीचा माणूस खरंच तालुक्याला भेटायला नशीब लागतंय. उगं ती समोर आहेत म्हणून उगं कौतुक करायचं म्हणून कौतुक करीत नाही, उगं निवडणुकीला उभारलेत म्हणून कौतुक करायचं म्हणून कौतुक करीत नाही. प्रामाणिकपणा काय असतो, ज्या माणसानं आपल्याला मदत केली त्या माणसाची परतफेड मदतीनंच केली पाहिजे, कधीच उपकाराची परतफेड अपकारानं करायची. मला वाटतं ही भावना सुद्धा ज्या माणसाच्या मनाला त्या ठिकाणी शिवलेली नाही. तुमचं आमचं नशीब आहे की आज कैलास दादा सारखा उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून तुमच्याकडे निवडणूक लढवतोय. माझी विनंती आहे की मला साठ हजाराचं मताधिक्य तुम्ही दिलतं, साठ हजाराचं. मला अपेक्षा आहे की कैलास दादाला साठ हजारापेक्षा एक तरी मत आगाव त्या ठिकाणी टाकायचं काम तुम्ही करा, तरच खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाला न्याय दिला असं होईल, तरच त्यांच्या कामाला न्याय दिला असं होईल. आता तुम्ही बघताय मागच्या बाई और बहिनो, आवाज ऐकू वाटायला का नाही आता? बाई और बहिनो, किती मी बेचे रो सोयाबीन? अडतीसशे, चार हजार, अकरा हजाराचं किती ना?
मग कसं गोड वाटायलंय का? निश्चिती झाली का नाही अजून? हो, हा झाली का अजून पाहिजे? बाईवर बहिणो बोलू का? अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन आज तुम्ही अडोतीसशे निघता हो. क्विंटलला तुमचा सात हजार दोनशेचं नुकसान आहे, सात हजार दोनशेचं एका क्विंटलला. बारक्यातला बारका शेतकरी बी धरला तर दहा क्विंटल तर सोयाबीन निघत असेल की. बहात्तर हजाराचं मामा नुकसान आहे त्या बारक्या शेतकऱ्याचं, त्या बारक्या दाजीचं. आणि गबाळ फोन करून विचारतंय, लाडक्या बहिणीचे दीड हजार आले? जर फोनवरनं बुटाना हाणायची सोय असती काका, तर फोनवाल्याचं थोबाड लाल करून टाकलं असतं लोकांनी. अरे झक माऱ्या म्हणले असते, आमचं बहात्तर हजार हाणलं आणि दीड हजारचं विचारतो इकडे म्हणले असती तुला. ही यांची लाडकी बहीण योजनाच नाही कुठली, दोन महिने झालं एकच चालू आहे, लाडकी बहीण लाडकी बहीण. अरे तुम्हाला बहीण जर लाडकी असती ना तर उद्धव ठाकरे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री पदावर बसले त्या दिवशी शेतकऱ्याची दोन लाख रुपयाची कर्जमाफी त्या उद्धव ठाकरे साहेबांनी केली. केली का नाही? एका अंगठ्यावर त्याची कुठं मेळावा घेतला का? जाहिरात केली का? का फोन करून विचारलं तुम्हाला तुमचे पैसे माफ झाले का म्हणून? अरे तुम्हाला जर बहीण लाडकी असती तर एकनाथ शिंदे साहेब तुम्ही अडीच वर्षापूर्वी ज्या दिवशी त्या पदावर बसलाव त्या दिवशी पासून जर दीड हजार दिले असते तर मीन कैलास पाटलांनी इथं आणून सत्कार केला असता एकनाथ शिंदे साहेबाचा. ह्याला म्हणतात गबरू. लाडकी बहीण का वाटवली? जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीचा रुमना पाटाडात बसला की मग बहिणीकडे लक्ष गेलं. का गेलं? आता आपली लाडकी खुर्ची धोक्यात आहे, लाडकी खुर्ची वाचवायची असेल तर काय करावं लागतंय? लाडकी बहीण. म्हणजे ही सरकार कामापुरता मामान ताकापुरती आजी आहे. आता त्याच माध्यमातून तयार झालेलं सरकार आहे, त्याच्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय आपण ठेवू शकतो? बांधवानो, ह्याचा सुद्धा विचार तुम्ही करा. आणि मला सांगायचंय की त्यांच्या बी पुंगीत खडा टाकायचं काम महाविकास आघाडीने केलंय. लाडक्या बहिणीचं मानधन दीड हजार न ठेवता तीन हजार रुपये महिन्याला द्यायचं काम त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. या चेअरमन बसा, कसं आहे कनेरवाडी आहे का व्यवस्थित सगळं? दुसरं, महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर तीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज शेतकऱ्याचं महाराष्ट्रातल्या सरसगट माफ करायचा निर्णय महाविकास आघाडीचं सरकार बांधवानो त्या ठिकाणी घेणार आहे. तुम्ही आज बघितलं असेल, तुम्ही बघितलं असेल की आज तुम्ही ती आरोग्य कार्ड घेऊन जाता का नाही? तुंतुन मोदीचं कार्ड म्हणता, आयुष्यमान भारतचं कार्ड, दवाखान्यात गेला की दवाखान्यातला डॉक्टर म्हणतोय योजना आपली बसत नाही, मग तुम्ही नवीन दवाखान्यात नवीन दवाखान्यात गेला, अरे ही ऑपरेशन बसत नाही की. आता तुम्ही आजारी काय सरकारची योजना बघून पडायचं का? हा, कोणची लागती कोणची नाही, सरकारच्या मनावर होतंय का?
बांधवानो, त्या पाच लाखाच्या कार्डचा उपयोग नाही. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन पंचवीस लाख रुपयाचा तुमचा आरोग्य विमा महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी उतरवणार आहे, ज्याच्यामध्ये कुठलाही अर्ज त्या ठिकाणी वगळलेला नाही. बांधवानो, हे सुद्धा मला आजच्या या सभेच्या निमित्तानं सांगायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, सोयाबीन ज्या भावानं आज विकायला, कालच खरगे साहेबांनी सांगितलं, जसं सेंट्रल गव्हर्नमेंटची प्राइस असते मिनिमम सपोर्ट प्राइस, त्याच पद्धतीनं राज्य सरकार सुद्धा सोयाबीन आपलं सरकार आल्याच्या नंतर कमीत कमी सात हजार रुपये क्विंटलला त्या ठिकाणी खरेदी करणार आहे. हे सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार बांधवांनो करणार आहे. मला वाटतं याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. आज मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की लाखोच्या कोट्यावधीच्या संख्येनं समाज, मराठा समाज रस्त्यावर आला. आता मला तुम्हाला विचारायचंय, आंतरवली सराटीत मनोजदादा जरांगे जिथं उपोषण करत बसले होते तिथं लोक हरिपाठ म्हणत होती, हरिपाठ म्हणत होती, त्यांच्यावर लाठीचार्ज कुणी करा म्हणून सांगितलं? असं प्रेमच तेवढं आहे तुमचं त्याच्यावर, आणि त्याचं बी आपल्यावर तेवढंच आहे. ती लाठीचार्ज केला, आपल्या आया बहिणीची डोके फुटली. तवा ज्या समाजात जन्माला आले त्या लोकांना ती दिवस काळा दिवस वाटला नाही बरं का, ती दिवस काळा दिवस नव्हता. पण फडणवीसावर जरांगे दादा बोललं की जणू आपल्या बापावर बोलले, ती दिवस काळा दिवस. तुम्ही नेमकं कुठल्या समाजात जन्माला आलात ह्याचा तरी विचार करा. आणि काय चाललंय मला तुम्हाला विचारायचंय, जरांगे दादाचं आंदोलन झाल्यावर त्यांच्याकडे दोन जज पाठवायचे, त्यांच्याकडे दोन सचिव पाठवायचे, दोन मंत्री पाठवायचे, त्यांना आश्वासन द्यायचं की आम्ही तुम्हाला आरक्षण देतोच. मुंबईला दादा आंदोलनासाठी गेल्याच्या नंतर तुमचा कच्चा कायदा तयार करून त्यांना दाखवायचा की असा आम्ही देणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हात ठेवायची आणि शपथ घ्यायची. बांधवानो, इतकं नालायक वागून, इतकं खोटं वागून जर जरांगे दादाला, जर मराठा समाजाला ह्या सरकारनं, ह्या मुख्यमंत्र्यांना फसवलं असेल तर त्याचा हिशोब करायची जबाबदारी किती तारखेची आहे? मी लय भाषण करीतच नाही. देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री करायचंय का तुम्हाला? करायचं असेल तर घ्या, पुन्हा रट्ट खायला दणक. हे तुम्ही विचार करा. आता लय लांबलचक भाषण करायची गरज नाही. मी साक्षीदार आहे की त्या प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, कुठला का समाज बाहेर पडना, एवढ्या कोट्यावधीच्या संख्येनं समाज बाहेर पडल्यावर त्या समाजाचं काय म्हणणं आहे, त्यांची काय अडचण आहे, त्यांचं काय दुखणं आहे, ही जाणून घेणं खासदार, आमदार, प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि त्या आंदोलनाचा सन्मान आपण केला पाहिजे. आपण त्याचा अवमान करायचा अधिकार कुणालाही दिला नाही. ती काय झालंय, फडणवीस साहेबांनी बिस्किटावर पाळली ती दोन रत्नागिरीची आहे ती, आता एक बार्शीचं तयार केलं आणि दुसरं आपलं तुळजापूरवालं झालंय. एस आय टी करायची म्हणून चौकशी लावती ती. आता सगळीच माझ्या तावडीत आहे ती सध्या, पाच सहाच्या सहा रिंगणातच आहे ती. हा सहा. एक म्हणतंय एस आय टी लावा, दुसरं म्हणतंय काळा दिवस आहे. कशावर? फक्त फडणवीस साहेबाकडून स्वतःचं मंत्रिपद घेण्यासाठी ही लाचारी आहे बांधवानो. आणि उघड आहे, पवार साहेबांनी चाळीस वर्ष तुम्हाला मंत्री केलं मॉनिटर वर्गात नसताना, त्या पवार साहेबाला एका रात्रीत सोडून तुम्ही कमळाबाईकडे गेला हो, आणि तुम्ही आम्हाला सांगायचं का निष्ठेचं? ही तर का रात्री कमळाकडे होतं आणि पहाटे आलंय बाणाकडे, मला म्हणतंय आम्ही आलो आम्ही आलो आणि आम्ही निष्ठावून. हा म्हणजे एखाद्या निबर दारुड्या माणसानं यायचं आणि इटकुरात उभा राहून सांगायचं दारू किती वाईट आहे, व्यसनमुक्ती झाली पाहिजे, दारू नाही पिली पाहिजे. कुणी? मग असंच आहे की ज्यांनी निष्ठेची जी आपली शिदोरी आहे ती कुठंतरी इशीवर टांगली, त्याने येऊन आम्हाला सांगायचं. म्हणजे रात्री कमळा बसतो होता ना, आता पहाट पहाट आला आणि त्यानं मला सांगायचं दादा निष्ठावान नाही. काय पद्धत आहे? हा, आपण जर तसं वागत असाल तर पुढच्याला बोलावं. आपण एक थेंबाला शिवत नसताल तर सांगावं बाबा दारू पिऊन आता तुम्ही माझं ऐकचाल, एखाद्याचं पिणाऱ्याचं ऐकचाल का? ती म्हणतील भाड्यांना आलाय का तुझं बक्की म्हणतील, आधी पुन्हा आम्हाला सांग म्हणतील. ही परिस्थिती आहे. म्हणून बांधवानो, आणि कसं आहे, बाळासाहेबांच्या शिवसेना नावाच्या चार अक्षरानं जी ओळख आपल्याला दिली, मला एकदा आमदार दोनदा खासदार केलं, कैलासदादाला आमदार केलं, बऱ्याच लोकांना ओळख, तालुका प्रमुख जी काय तुमचं नाव झालंय ती कुणामुळे झालंय? असं करीत जरा बाळासाहेब नसते आणि शिवसेना नसती, काय ओळख होती आपली? काय ओळख होती आपली? बांधवानो, ही ओळख ज्या माणसांमुळे केली त्या माणसाला आयुष्यात कधीच विसरायचं नसतं. आणि ती पथ्य मी आणि कैलासदादांना त्या ठिकाणी तंतोतंत पाळले. आम्ही उद्धव ठाकरे आणि बाळासाहेबांना आयुष्यात विसरणार नाहीत आणि विसरूही शकत नाहीत. आणि ह्या सगळ्या बाबीचा विचार करून बऱ्याच कामाचा आता मला इथं सांगितलंय, तुम्ही कामाच्या बाबतीत काळजी करू नका. ही खंबीर माणूस आहे, चिवट माणूस आहे, माझ्यासारखं रागा रागाला मी बोलत नाही, शांततेत बोलते किती बी आली तरी. मी कधी चिडलेलो असं तर कधीतरी बोलन तरी, पण ही अतिशय संयमानं असते. मला वाटतं अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याला सांभाळणं, त्याला जोपासणं. आज लातूर का पुढे गेलो? कारण विलासरावला लोकांनी ओळखलं की आपल्याला पुढे न्यायचंय. आज आपल्या सुद्धा जिल्ह्यात आपण का मागं राहिलो? कारण तुम्हाला डॉक्टर ओळखूच आला नाही, ओळखूच आला नाही तुम्हाला. डॉक्टर पाटलाचं कुटुंब सोडलं तर कुणाचंच भलं झालेलं नाही अख्ख्या जिल्ह्यात. मला वाटतं ह्याचा विचार आता तुम्ही कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि जे आमच्यावर आता म्हणतात का कुठं टक्केवारी, अरे भिकारा म्हणाव. जर आम्हाला पैशाची लालच असती, जर आम्हाला पैशाची अपेक्षा असती तर पन्नास कोटी घेऊन तिकडं तुमच्यासारखं पालथं पडलं असतं ना म्हणाव. ज्या अर्थी त्याच्यावर लात मारली त्या अर्थी आम्ही प्रामाणिक आहेत आणि इमानदार आहेत. आणि दुसरं, तुमच्यासारखी काळी संपत्ती आम्ही गोळा केली नाही. नाहीतर ईडीच्या भीतीनं मोठी मोठी माणसं गेली. अजित पवार सारखं माणूस गेलं, एकनाथ शिंदे सारखं माणूस गेलं. का? आपलं गबाळ हाणल्याला उघडं पडतंय. आमचं गबाळच नव्हतं आणि कुणाच्या बापाला घाबरायचं कारण नव्हतं, म्हणून खोटा राहून इथं नीट निबार उभा म्हणावं. आम्ही घाबरत नाहीत कुणाला. मला वाटतं ह्या सगळ्या बाबीचा विचार तुम्ही करा. माझी विनंती आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मला आता वाशीला सुद्धा पुढे जायचंय. माझी कळकळीची विनंती आहे बांधवांनो की मला ज्या पद्धतीनं तुम्ही प्रेम दिलं, तुम्ही ज्या पद्धतीनं माया दिली, त्याच पद्धतीचं काम दादांनी सुद्धा तुमच्यासाठी केलेलं आहे आणि त्याच पद्धतीची ताकद तुम्ही कैलासदादाच्या मागे उभा ठेवणं गरजेचं आहे. उद्याच्या एकोणीस तारखेला आपल्याला मतदान आहे, ती मी तपासीत असतो. मी फुकट भाकर जिरवत नाहीतर काय होतं, इथं बोलणार मोठमोठ्यानं बोलतोय, ऐकणारे ऐकते ती, मग खालचं म्हणते तुला काय कळालं का, मला बी नाही, चल म्हणते पुढं. म्हणून ही तपासावं लागेल ना. म्हणून मी हाट म्हणून एकोणीस म्हणलो. एकोणीस म्हणल्या म्हणल्या खाट दिशा आवाज काय आला, म्हणजे तुम्ही सगळे जागृत आहेत, सगळ्यांनी जागेपणी सभा ऐकली. आणि माझ्या भाषणात कधीही कुणावर तरी टीका करायची म्हणून तयार केलेलं मटेरियल नसते, ना कुठली चिठ्ठी असती ना चपाटी असती. जी वस्तुस्थिती आहे ती मी मांडतो, जे खरं आहे ती मी बोलतो आणि त्या पद्धतीनं काम करतोय म्हणून आज इथपर्यंत मी पोचलोय. मला अभिमान आहे बांधवानो की मी असं दादा, आता मी परवा औषाच्या सभेत गेलतो. औषाच्या सभेत गेलो, पोलीस मला वरच येऊ देना गेलं, चल म्हणलं बाहेर तिकडं चाल, कारण खासदारासारखं दिसेना ना त्याला काहीच, खालच्या कडपासून वरच्या कडपासून. त्याला मी म्हणलं अरे मी खासदार आहे, मला भाषण करायचंय. म्हणलं पुढं बसायचं सोडून इकडं कुठं यायला, म्हणलं चल तिकडं. पुन्हा शेजारच्या पोलिसांना सांगितलं अरे ही ओमराजे ही दुसऱ्यांदा आलंय निवडून, ह्याला जाऊ दे म्हणले. तेव्हा वर आलोय. ही कवा बरं साधेपणात काय होतंय, माणसं कवळ्यात धरून शिल्पी काढतात चेअरमन, असं ही कवा आपलेपणा मिळतंय, ही कवा प्रेम मिळतंय, आपण त्यांच्यापैकी एक आहेत असं समजून राहिल्यावर. आपण जर भूषणात राहिला नाहीतर लोक सरपंच झाल्यावर ग्रामपंचायत सदस्य झाल्यावर जमिनीवर आदर चालायला चालू करतील, जमिनीवर पायच टेकत नाहीत. मी असेल दादा असेल, त्यांनी कधी आमदारकीचं भूषण दाखवलं नाही, मी बी कधी खासदारकीचं भूषण दाखवलं नाही. तुमच्यापैकी एक आहेत, तुमच्यासाठी झटायचंय, तुमच्यासाठी काम करायचंय, ह्या भावनेतनं बांधवांनो काम करत मी आणि दादा दोघंही आलेलो आहेत. विनंती आहे की उद्याच्या वीस तारखेला आपला चिन्ह जे होतं जुनं, पक्ष जे होतं ती काय झालंय, आणि चोरलेल्या चिन्हावर, चोरलेल्या पक्षावर उमेदवार सुद्धा चोरलेला झालाय. आणि चोरीची वस्तू वापरणं, चोरीची वस्तू विकणं, चोरीची वस्तू दाखवून मतदान मागणं हा सुद्धा काय मोठा आहे. मग तुम्ही आता ठरवा आता. त्यामुळे ती चोरीला गेले म्हणून आपलं चिन्ह आपल्याला काय दिलंय? काय दिलंय? चिन्ह का हाय? चिन्ह का हाय? अरे बोला की बोलता येत नाही का? सोयाबीन करायची का दोन हजार ना अजून बघायचं का कसं? चिन्ह का हाय? हांगा असं जरा मशाल चिन्ह आहे. कितव्या नंबरला आहे? आता माझ्या टायमाला जरा गोळ झालता, दोन मशीनी झालत्या. कैलास दादा हुशार आहे तेवढ्या बाबतीत, तिने दुसरी मशीनच येऊ दिली नाही, एकच मशीन ठेवली. माझ्या टायमाला दोन आलत्या. दोन नंबरला माझं चिन्ह आणि चिन्ह मशाल, नावन चिन्ह ओमराजे निंबाळकर. आणि दुसऱ्या मशीनच्या दोन नंबरला बी एक निंबाळकर मंगरूळचा हुडकून आणला होता. ही तुमच्याच उमेदवारानं आणलेला आहे. तेवढ्याला म्हणजे काड्या करायला लय हुशार आहे. तिथं आणलंय दोन नंबरला बी निंबाळकर मंगळूरचा, आणि चिन्ह काय? चिमणी. ती मशाल आणि चिमणी बाजूला ठेवली की सख्या भावासारखी दिसती. बोह म्हणलं लोकाला राग होता वीस हजार मतं चिमणीला. ती वीस हजार मतं जर मला पडली असती तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनं निवडून आलेला खासदार ओमराजे निंबाळकर राहिला असता बांधवांनो. फक्त थोडा गोळ झालाय, पण आता कैलासदादानं बरोबर त्याची सोय केली, दुसरी मशीनच नाही, नो चिमणी नो मशीन, ह्या पद्धतीचं काम आहे. तर आता आपलं चिन्ह काय आहे? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला आहे? दोन नंबरला जायचं. शांततेत जावा, तिथं वसवस करू नका. व्यवस्थित नाव वाचायचं, कैलास बाळासाहेब घाडगे पाटील, दोन नंबर. ज्याला लिहिता वाचता येत नाही, दादाचा फोटो सारखं फिरतेत म्हणल्यावर दिसते, ओळखू तरी येतील की दादा तुम्हाला कशी येते. दादाचा फोटो बघायचा आणि फोटोच्या पुढची काय बघायची? काय बघायची? त्याच्या पुढचं काय दाबायचं? ती बटन दाबलं की महाराष्ट्रातली गद्दारी गाडायचं पुण्याचं काम आपण केलंय आणि बाळासाहेबांना उद्धव साहेबांना आदरांजली वाहिली असं समजायचं. बांधवांनो, एवढीच विनंती करतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.